ते आम्हाला की आमच्या हाकेला एवढ्या वेळेस तुम्ही धावून या, एवढे शब्द देते की तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या हाकेला आम्ही धावून येऊ.
खूप खूप धन्यवाद. ताकदीनं तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. महिलाच्या निवेदनानंतर सर्व नगरपालिकेच्या कर्मचारी भाऊचा या ठिकाणी.
निवेदन होतं की आमच्या महिला शासकीय सेवेमध्ये उमेद अभियानामध्ये कायमस्वरूपी करावं आणि जे जेणेकरून आम्हाला जसा अंगणवाडी कार्यकर्ते किंवा आशा वर्कर यांना कसा शासकीय सेवेमध्ये दर्जा आहे तसा आम्हाला उमेद अभियानामध्ये I C R P व सर्व केडर व कर्मचारी यांना तसा दर्जा मिळावा आणि आम्हाला शासकीय सेवेमध्ये त्यांनी हे करून घ्यावं.
च्या सर्व ज्या माता भगिनी आहेत त्या आमदार बबनरावजी लोणीकर यांना निवेदन देण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उमेदच्या भरपूर ठिकाणी या कामबंद आंदोलनाचा परिणाम आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच अनुषंगानं आज परतूरच्या उमेदच्या सर्व महिलासुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. ताई, सध्याची उमेदच्या ज्या महिलांची जी मागणी आहे आणि सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता?
आणि कायमस्वरूपी झालीच पाहिजे, नाही तर आम्ही एकीचा लढा सगळ्या संघटित होऊन उतरू आणि सगळ्या मैदानामध्ये उतरून आम्ही आमचा लढा सुरू ठेवू. आमच्या ह्या आचारसंहितेच्या अगोदर कळलं पाहिजे की काम करावं की नाही करावं या पदावर. डिप्रेशनमध्ये आल्यासारखंच होतं एक प्रकारचं, कारण की हे तुम्ही <laughs> काम करा झालंच पाहिजे पूर्ण, की लगेच आमचे सर आम्हाला काय म्हणतात, ताई हे काम का होत नाही. मग तिकडं ते आमचा नेटचा प्रॉब्लेम असो किंवा कशाचा प्रॉब्लेम असो तरी पण आम्हाला आमचं काम ते बरोबर कंप्लीट करूनच द्यावं लागतं. मग तशा पद्धतीने का तुम्ही हक्काने आम्हाला I C R P ताईंना सरांना हे पद मंजूर करीत नाही? तर मिळालं पाहिजे दर्जा आहे, मान सन्मान काही असतो का नसतो ह्या ताईला? जे कोणी आम्हाला हां लाडकी बहीण झालं तर सगळ्याच आम्ही लाडक्या बहिणी आहोत. मग ह्या लाडक्या बहिणी काय करत्यान आणि काय नाही करतो, आमचे भाऊ उभे आहेत आमच्यासमोर.
या ठिकाणी एक बाब प्रामुख्यानं लक्षात घेण्याजोगी आहे. एक वजा इशाराच या ठिकाणी या ताईंनी सरकारला दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि उमेदच्या महिलांची संख्या ही तुलनेनं खूप मोठी आहे महाराष्ट्रामध्ये आणि जर या महिलांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर काय घडू शकतं याचा अंदाज या ताईंनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला दिलेला आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी राऊत. मी उमेद अभियानातील एक सी आर पी केड कार्यालयात आहे.
आता सध्या असं चाललेलं आहे की आम्हाला इतक्या खालच्या स्तरावर समजलं जातं आहे. असं शासनाने करू नये. शासनानं आमचा विचार जर जे आमचा विचार करीन आम्ही त्याचा विचार करू.
करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा, कायम करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा. प्रत्येक गावातली तळागाळातली महिला फक्त ही गटातच येऊ शकते. कोणत्या अशा ठिकाणी नाही की तळागाळातल्या महिलाला कोणी ओळखत नाही. पण आम्ही एक असं आमचं एक नेतृत्व आहे. I C R P आम्हाला जे पद दिलं आहे हे छोटं पद नाही आहे, खूप मोठं आहे. आमच्यासारख्या महिला I C R P म्हणून गावात निवडलं आहे, पण आम्ही तळागाळातल्या महिला प्रत्येक महिला ओढून काढल्या घरातून आणि इथपर्यंत आणून आज जर आमची इथं येऊन बोलण्याची हिंमत नव्हती, आम्ही आम्ही सक्षम झालो तर तो तेव्हा इथे येऊन बोलायला लागलो. आमची ताकद नव्हती इथपर्यंत येऊन बोलण्याची. चार माणसं असली तर आम्हाला लाज वाटायची, पण आज आम्ही इथपर्यंत भाऊ समोर येऊन बोलू बोलू शकलो. आज इथं बोलू शकलो, उद्या जालन्याच्या ठिकाणी, तालुक्या राज्याच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व I C R P. आज आम्ही शंभर जणी आहोत इथं, उद्या आम्ही हजार एक एक महिला हजाराच्या संख्येने इथे येऊन उपस्थित करू. रस्ते हे पूर्ण जाम करू.
हे उमेद अभियान म्हणजे आपला सर्वांचंच आहे. आम्ही सहा वर्षापासून या उमेद उमेद अभियानात काम करत आहोत. त्यावेळेस आम्हाला काम दिलं जातं त्यावेळेस आम्ही करतो. आम्ही सर असो, मॅडम असो, कोणीसुद्धा असो की दिवस रात्र आम्ही हे उमेद अभियानाचं काम घरच्याप्रमाणे करतो. त्याप्रमाणे आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत, जसं अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, याप्रमाणे आम्हालाही कायम करावं ही आमची मागणी मान्य करावी.
उमेद अभियानाचा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या वाक्यामध्येच महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान हे महिलांचं याच्यामध्ये अर्थामध्ये दडलेलं आहे. तर आता जी काही निवडणूक येणार आहे त्याच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास चौऱ्याऐंशी लाख महिला आमच्या ह्या उमेद अभियानामध्ये काम करतात. तर माननीय जे आमचे लाडके भाऊ आम्ही म्हणतो, जे मुख्यमंत्री साहेब आहेत शिंदे भाऊ, यांना अशी विनंती आहे की त्यांनी आमचा हा उमेद अभियानाचा जो काही संघ आहे आणि हा उमेद अभियान त्यांनी जसं अंगणवाडी आहे, आशा वर्करचा विभाग आहे, I C D एसचा विभाग आहे, तर ह्या विभागाला जसं कायमस्वरूपी केलेलं आहे त्याच पद्धतीनं उमेद अभियानाला सुद्धा कायमस्वरूपी केलं पाहिजे.